नमस्कार मित्रांनो, मी एका मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीचा मुद्दा थेट न्यायालयात, न्यायालयाने शासनाला विचारला जवाब. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीचा मुद्दा थेट न्यायालयात दाखल, न्यायालयाने शासनाला विचारला जवाब. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. शिक्षकाच्या संदर्भात आताचे मोठे अपडेट, शिक्षक वेतनाच्या संदर्भात वेतन श्रेणीबाबत मोठे अपडेट, शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीच्या महत्त्वपूर्ण अपडेट पाहूया. हे अपडेट जाणून घेण्या अगोदर आपण Active Education यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. शिक्षकांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील सर्वात मोठे अपडेट हे आपल्या कामाचे आणि महत्त्वाचे असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना पोस्ट करण्यास विसरू नका. तर चला जाणून घेऊया सविस्तर वृत्तांत. राज्यातील उच्च प्राथमिक शाळांमधील कार्यरत शिक्षकांना पदवीधर शिक्षक पदाची वेतन श्रेणी लागू करण्याबाबतचा निर्णय राज्य सरकारकडून कधी घेण्यात येईल, असा जवाब नागपूर खंडपीठाने राज्य शासनाला विचारला. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये दाखल याचिकेवर सुनावणी देत नागपूर खंडपीठाने राज्यातील उच्च प्राथमिक शाळांमध्ये कार्यरत पदवीधर प्राथमिक शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी पदांची वेतन श्रेणी लागू करण्याबाबतचा निर्णय कधी घेण्यात येईल, असा ठोक सवाल विचारण्यात आला आहे. याबाबत राज्य शासनास दिनांक 12 जून पर्यंत आपला जबाब नोंदवण्याचे निर्देश न्यायालयाकडून देण्यात आले आहे. जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत अनेक पदवीधर शिक्षकांनी न्यायालयामध्ये वेतन श्रेणीकरता धाव घेतली आहे. यावर न्यायमूर्ती अविनाश घरोटे व मुकुलिका जवळकर यांनी याचिकेवर सुनावणी दिली. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद शिक्षण हक्क कायदा लागू झाल्यानंतर राज्यातील प्राथमिक शाळा शिक्षकांच्या शैक्षणिक पात्रतेमध्ये बदल करण्यात आला आहे. त्यामुळे आता उच्च प्राथमिक शाळेचे शिक्षक करिता किमान पात्रता ही पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे व त्यांच्याकडे DTEd किंवा B.Ed पदवी असणे अत्यावश्यक असणार आहे. शारीरिक शिक्षण विभागाच्या किंवा शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयानुसार सेवा ज्येष्ठतानुसार 1/3 शिक्षकांना पदवीधर शिक्षक पदाची वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. याबाबत शालेय शिक्षण विभागाकडून दिनांक 13/10/2016 रोजी अधिकृत परिपत्रकही निर्गमित केले आहे. सदर निर्णय हा भेदपूर्ण असल्याने चे नमूद करण्यात आले असून सरसगट सर्व शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी लागू करण्याची मागणी साठी न्यायालयामध्ये शिक्षकांनी धाव घेतल्यामुळे न्यायालयात या प्रकरणाच्या संदर्भात सुनावणी झाली आणि न्यायालयामध्ये करण्यात आलेल्या सुनावणीनुसार याबाबत 12 जून पर्यंत राज्य शासनाला मुदत दिली आहे. राज्य शासनाने आपली बाजू 12 जून पर्यंत उच्च न्यायालयात नोंदवावी. करिता नवनवीन व्हिडिओ अपडेट प्राप्त करण्यासाठी आपण पुन्हा भेटूया आमच्या Active Education YouTube चॅनलवर. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आजचा आपला संपूर्ण दिवस आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतोय. अक्षय तृतीयाच्या सर्व मित्रांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून पूर्ण विराम देतो आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.